आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याच्या अशा मस्त अशा पोळ्या बनवणार आहोत. तर चला बघूया ही जी एक रेसिपी. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता काल भेटवलं होतं तुम्हाला माझ्या मावशी बरोबर, आज भेटवते माझ्या आईच्या सोबत. बघू शकताय ही माझी आई आहे आणि आई बी उकाड्यापासून सुरू करते. तर आई घेते आज एक उखाडा. हम्म
मुंबईला घातलं आळं, पुण्याला आल्यामुळे तासगावला तासल्या तुळ्या, पाच तुळीची पाच दारं, पाच दाराच्या पाच कड्या, पाच कड्याचे पाच कुलप, पाच कुलपाचं पाच हात. आज उघडून बघती दिरसाळीचा भात, भातासारखं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, पडला चंद्रभागेला येडा, देव आळंदी जावा, कोकणातला पलूस त्याचा काढती गरा, खाताना लागतो बरा, शामरावच्या नावाला तांदूळ भारा.
आईने मस्त नाव घेतलेलं आहे आणि आईने घेतलेला उकाडा तुम्हाला आवडला का नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आज आई बनवणार आहोत, आईच्या मस्त अशी रेसिपी आहे. तर पुर आज शेंगदाण्याच्या पोळ्या बनवून दाखवते आहे. तर आपण सुरू करूया. सांगितलं होतं शेंगदाणा असं भाजून घे म्हणून, तर मी असं शेंगदाणा मस्त असं भाजून घेतलेत बघा. आणि साईडला गुळ बी किसून घेतलाय, इकडं पीठ बी मळून घेतलंय मस्त गव्हाचं पीठ. आता पिठाला साईडला ठेवूया आपण.
बारीक करून घेतो, मग त्यात गूळ मिसळायचा.
असं बारीक करून घेतलंय. आई म्हणली की असं एकदम बारीक करून द्या, म्हणताना आईला एकदम बारीक केलंय. हे गुळ जरा बारीक करून घेऊया म्हणते आई, तर मिक्सरला गुळ जरा फिरवून घेऊया आपण. गुळ असा बारीक करून घेतलाय. आता आपण ही सगळं शेंगदाण्यातच घालूया.
ही इलायची पावडर घालून घेऊया, यात चवीप्रमाण मीठ घालून घेऊया, मिक्स करून घेऊया.
अशी मस्त असं मिक्स करून घेते हाताने, असं एक जीव करून घ्या म्हणजे छान होतील आपल्या शेंगदाण्याच्या पोळ्या.
आणि पुरण केले एक नंबर. आता ही करून धावतो पोळ्या. एवढं आट्टा घ्यायचा आणि ह्यात मग आपण पुरण भरायचं. आट्टा असा करून घेतलाय, बुडवून घेऊया. करीत लाटून घ्यायचं. तुम्ही बघू शकता ही पुरण चांगली केली की काय होत नाही, एक नंबर पोळी येत्या.
ती मस्त लाटली आईने पोळ्या, कुठं बी फाटलेली नाही काय नाही, बघू शकता. आणि एकदम पातळ अशी लाटलेली आहे. आता आपण ह्याला शेकून घेऊया. काय बघा, तर बघा मस्त अशी शेकून घेऊया. पलटी करूया आपण.
असं तूप घेऊया. तूप लावून पोळी भाजली की एक नंबर लागते. दोन्हीला बी तूप लावून घेऊया.
कशी टम्म फुगली आईने, किती मस्त पोळ्या केल्या त्या बघा. बघा किती छान फुगायला लागले त्या. गॅस कमी करून भाजायचे म्हणजे छान अशी होते.
भाजून घेतल्या काढून घेऊया. दुसरी बनवायची घेऊया म्हणजे चिकटत नाही.
बघा आई मस्त लाटायला लागले, असे कशा पोळ्या फिरायला लागल्या त्या.
ही आमच्या जुन्या पद्धतीचं आहे सगळं.
पोळी बी आपली लाटून तयार आहे, त्याला बी आपण शेकून घेऊया. आज बघा एकदम मला सुट्टी मिळाली आहे. मी नुसती अशी बाजूला साईडला खडी आहे आणि मी शेकायला लागल्या, आई बनवायला लागल्या आणि आई एकदम पातळ अशी एकदम मस्त बनवल्या पोळ्या. तूप लावून घेऊया. बनवत बी आहे. तर बघा आई कशी लाटते, एकदम थोडंसं आई पीठ लावायला लागल्या खाली. तुला पोळ्या कुणी शिकवल्या आई?
ही माझी आई पहिलीसारखी आम्हाला असं करून द्यायची जेवणाला.
हां हां हां
पुरणपोळी करायची, शेंगदाण्याच्या पोळ्या करायची. आम्हाला आवडायचं, आम्ही करून मागायचं आमच्या आईला.
हां
आम्हाला आई करून देणारी.
हां मग आईकडनं शिकला काय रेसिपी?
हां, रेसिपी आमची आईकडं म्हणताना आम्हाला आवडते, आम्ही करून खा खायला मागायचं आमच्या आईला.
हां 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 हां
आमची आई करून देणार सारखी खायला.
हां
आई काय तर शेंगदाण्याच्या पोळ्या कर म्हटली की आमची आई लगेच तयार.
हां शेंगदाण्याच्या पोळ्या करायला, घरचं शेंगदाणा फोडायचं ते पोळ्या सुरू हां
शेंगदाणे हां करायच्या. हां, आमच्या शेतात शेंगा पिकायच्या.
हां
आमच्या आईला केलं करून मागितली की आम्हाला आई करून द्यायची.
करून द्यायची. हां, तर अशी भरते बघा मावशी, एकदम जुन्या पद्धती तुम्हाला दाखवायला लागल्या त्या.
तर बघा मावशी किती भराभरा पोळ्या लाटत्या आलेत बघा, किती गोल आणि कशा आले त्या. जरा सुद्धा पोळी अजिबात कुठं फुटलेली नाही का काय नाही, मस्त झाले बघा. मावशीला बी एकदम करायची सारखी अशी सवय आहे. त्यांच्या घरात वीस माणसं येते. शिकूया का ह्याला?
हं, घ्या.
तर ते मस्त झाले त्या पोळ्या, एकदम असं एकदम पातळ म्हणजे एकदम पातळ बनवल्या त्या. सगळ्या पोळ्या अशाच करून घेते मावशी, झाल्यावर तुम्हाला अशा पोळ्या आईने केलेल्या आहेत आज. बघू शकता किती भारी झाले त्या. दोन्ही साईडने दाखवते बघा, मस्त बनवले त्या आईने पोळ्या. नक्की तुम्ही व्हिडिओ बघा आणि कसं वाटलं नक्की सांगा. आईची रेसिपी आहे ही आणि एकदम पारंपरिक पद्धतीने बनवलेले आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.